तुमच्यासारख्या एका देवासारख्या माणसान भात झोडणीक मशीन दिल्या नाही, ता भात झोडूक सकाळच मळ्यात जाऊक निघाला. दरवर्षी तर आम्ही जुन्या पद्धतीचं झोडताव, पण यंदा लेट पण झालाय आणि जेवाची कामा तेव्हा असलीत ना तर काम करू पण हुरूप येतं. मळ्यात आलोय, बघितलं तर मशीन तर एकदम पॅक बांधून ठेवलेली होती, कारण आपल्याकडे दव तर एकदम पावसासारखंच पडतं. मशीन तर घेऊन आपल्या दळ्याजवळ आलाव, आपल्या खजान्यावरचं कागद काढून घेतलंय आणि जय श्रीराम बोलून कामाक सुरुवात केलंय. आज तर आपल्या काय टेन्शनच नाही आहे, सगळी कामं ही मशीनच करणार आहे. फक्त पेंडी घेऊन अशी उलटी सुलटी फिरवायची. सूप तर मारायची काही गरज नाही, कारण बारीक गुत आणि चीम असा एका साईडला पडतं. ह्या चिम दिसता भातासारखा पण त्याच्यात तांदूळच नाही. वाढवणी सारखा मोठा गुत काढायचं काम ही बाजू करतं आणि आपला चोख भात इकडं पडतं, म्हणून बहुतेकसा काम तर आज कमीच पडलंय. बघता बघता हळूहळू आपला बहुतेकसा काम पण आटपला. दरवेळी प्रमाण मस्तपैकी शाळा पण भेटला. आता एवढ्या मेहनतीनंतर भात किती भेटला ता तुम्हाला दाखवतोय. उंदीर, डुक्कर, माकड, कीड आणि टोल यांच्याबरोबर नासाडी पाऊस यांच्या सगळ्यांच्या वाट्यात जाऊन ह्या सहा दळ्यांचा फक्त तीन गोण्या भात भेटला. असो, आता रडून काय भेटणार.